बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी सौ अन्नपुर्णा कोरगावकर येत्या नगरपरिषदेचे नगराध्यक्ष इलेक्शनसाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेले आहे. हे सर्व सावंतवाडीकर जाणतात. माझं ध्येय आहे माझे शहर माझी जबाबदारी, एकच ध्यास सावंतवाडीचा विकास. हे मुद्द्यावरून मी सावंतवाडीत नगराध्यक्षपदाचे निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि तिकीट नाही मिळाले तरी मला काही दुःख नाही आहे. देणं मतदार माझे भरपूर भरघोस मतं देतात आणि भरपूर आशीर्वाद देतात, त्याच्यामुळे काहीही मला चिंता नाही. पूर्ण श्रेय माझे लाडके मतदारांना जाते, माझे लाडके सावंतवाडीकरांना जातात. आणि मी आता घरोघरी फिरते तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर प्रेम करतात, त्याच्यामुळे मला अजिबात थकवा पण जाणवत नाही आहे आणि तिकीट मिळालं नाही हे मी विसरूनसुद्धा गेली. सावंतवाडीकरांचं युवकांसाठी, महिलांसाठी आणि सावंतवाडी शहरासाठी भरपूर काम करायचं आहे. युवकांना रोजगार निर्मिती करायची आहे. आज हजारो मुलं सावंतवाडीतनं दरवर्षी भोसले नॉलेज सिटीतून, आपलं SPK college, RPD school, <clears throat> BCA college असं कॉलेजमधून बाहेर पडतात, पण त्यांना रोजगार नाही म्हणून ते पुणा, बेंगलूर, गोवा, चेन्नई, हैदराबाद आणि बाहेरच्या देशातसुद्धा जातात. हे खूप दुःखाचा विषय आहे. ह्याच्यासाठी मी छोटंसं एक IT company गेल्या 2 वर्षापासून चालू केलेली आहे आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा रोजगार निर्मितीचे प्रयत्न केलेले आहे. आज माझ्याजवळ दोन्ही माध्यमातून 120 मुलांना मी रोजगार स्वतः दिलेली आहे. इथेच मला थांबायचं नाही आहे. इथल्या युवकांना भरपूर रोजगार निर्मिती करायची आहे, महिलांच्या हातांना ताकद द्यायची आहे, त्यांचे घरात घरात प्रत्येक घरात काहीतरी प्रोडक्शन तयार करून त्यांना ऑनलाईन मार्केट उच्च उपलब्ध करून द्यायचं आहे. आपलं सावंतवाडी शहरामध्ये रखडलेले थोडे कामं आहेत. 24 तास पाणीची योजना आहे, अंडरग्राऊंड वायरची आहे, चांगलं भाजी मार्केटची सुविधा करायची आहे, फिश मार्केटमध्ये अजूनसुद्धा सुविधा करायचं आहे, थोडंसं कटडा वगैरे उंच आहे, महिला आपलं मासे विकतात त्यांनासुद्धा त्रास होत आहे. असं भरपूर कामं सावंतवाडी शहरामध्ये रखडलेले आहे, त्याचेसुद्धा आम्हाला खूप सुधारण करायचं आहे. आणि एक चांगल्या उद्दिष्टाने मी नगराध्यक्ष म्हणून एक जबाबदारी स्वीकारायचे एक निर्णय घेतलेले आहे. आणि आज रोजी ते चांगलं मी साधारण 70% सावंतवाडी शहरातले प्रत्येक घराघरात जाऊन मी आशीर्वाद घेऊन आलेली आहे. थोडंसं राहिली आहे, ते आता येत्या 2 दिवसात मी कंप्लीट करणार. मी तिकीट मागायचं आधीच मला शहरवासियांनी ओपन आरक्षण पडलं तेव्हाच भेटून सांगितलं, वहिनी तुम्ही थांबायचं आहे इलेक्शनला, म्हणून मी हे निर्णय घेतला.